कल्याण तालुक्यात रात्रभर पावसाने जोरदार हजेरी लावली होती. या दमदार हजेरीनंतर उल्हास नदीच्या पाण्याची पातळी वाढली आणि वाढलेल्या पातळीत वाघोली गावाचे तीन गुराखी नदीच्या बेटावर अडकले. चारी बाजूने पाण्याची पातळी वाढलेली पाहून गुराखी घाबरले आणि बचावासाठी गुहार टाहू फोडू लागले. किंचाळण्याचा आवाज ऐकून मच्छीमार बांधवांकडून आपल्या बोटीच्या सहाय्याने या तिन्ही गुराख्यांना सुरक्षित काठावर आणण्यासाठी यश आले. पाण्याचा प्रवाह इतका जास्त होता की बोट या पाण्यात तट धरू शकत नव्हती. मात्र गुरुनाथ पवार आणि रोहन पवार नावाच्या या बाप लेक मच्छीमार बांधवांकडून जीवाची पर्वा न करता तिन्ही गुराख्यांना सुरक्षित काठेपर्यंत आणण्यात आले. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होताच कल्याण तहसीलदार सचिन शेजल यांनीही रेस्क्यू करणाऱ्या मच्छीमार बाप लेकांचा सन्मान करत आजच्या बक्षीस या दोघांना दिलेली आहे.
कल्याण तालुक्यातील मोहिली गाव हे उल्हास नदीकाठी आहे. आज सकाळपासून जोरदार पाऊस सुरू होता, त्यामुळे उल्हास नदीची पाण्याची पातळी वाढली. पाण्याची पातळी वाढल्यानंतर गावामध्ये एक जे बेट आहे त्या बेटाच्या चारही बाजूनी पाण्याचा प्रवाह सुरू झाला. मोहिली आणि गाळेगाव येथील तीन लोक होते, गुराखी होते, गायकर, पाटील आणि वाघे. हे त्या ठिकाणी गुरे चारण्याकरता गेलेले होते आणि अचानकपणे त्या ठिकाणी पाऊस आल्यानंतर त्यांना त्या ठिकाणी ते अडकून पडले. तर त्यावेळी KDMCची जी टीम आहे ती पण तिथे तत्काळ फायरची टीम त्या ठिकाणी पोहोचली. यानंतर आम्हाला संतोष शिंगोळे यांच्याकडून आम्हाला हा मेसेज प्राप्त झाला आणि असं कळालं की त्या ठिकाणी आता ते अडकलेले आहेत. पाण्याचा प्रवाह चारही बाजून इतक्या जोरात होता की त्या ठिकाणी रेस्क्यू ऑपरेशन करणं खूप कठीण होतं. पण यावेळी गाळेगावमधील गुरुनाथ पवार आणि त्यांचा मुलगा रोहन पवार हे त्या ठिकाणी आले आणि त्यांनी अतिशय धाडसानं त्या ठिकाणी स्वतः बोटीतून गेले. बोटीतून जाऊन त्यांनी त्या दोन्ही तिन्ही जे लोक होते त्यांचे सुखरूपपणे त्यांना बसवलं बोटीमध्ये आणि त्यांना पुन्हा तीरावरती आणून सोडलेलं आहे. त्या दोघांचंही प्रशासनातर्फे आम्ही अत्यंत कौतुक करतो आणि त्यांनी जी कामगिरी केलेली आहे, त्यांचा स्वतःचा जीव धोक्यात टाकून त्यांनी कामगिरी केलेली आहे, याबद्दल माननीय जिल्हाधिकारी महोदय आदरणीय अशोक शिनगारे सर यांनी सुद्धा त्यांना शुभेच्छा देण्याकरता, त्यांचं प्रशासनातर्फे आभार मानण्याकरता मला सूचना दिलेल्या आहेत आणि त्यानुसार मी त्या सुद्धा भावना त्यांच्यापर्यंत पोहोचवतो. त्यांनी जो त्यांच्या कामातून जो आदर्श निर्माण केलेला आहे, मला त्यांच्याबद्दल अभिमान वाटतो की 26 जुलै 2005 यावेळी सुद्धा अशाच पद्धतीनं मोठी अतिवृष्टी झालेली होती आणि त्यावेळी सुद्धा जवळपास 30 ते 40 लोकांचे प्राण त्यांनी इमारतीमधून त्यांना अशाच पद्धतीनं स्वतःच्या बोटीमधून त्यांनी आणलं होतं आणि आज सुद्धा त्याच प्रसंगाची त्यांनी पुनरावृत्ती केलेली आहे. त्यांचा आम्ही मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि त्यांच्या कार्यातून इतर लोक जे आहेत त्यांनी सुद्धा प्रेरणा घ्यावी आणि अशा पद्धतीने ज्यावेळी प्रशासनाला सहकार्य लागेल त्यावेळी सहकार्य करावं अशी मी विनंती करतो. येणारा पावसाचा कालावधी आणि अतिवृष्टीचा इशारा लक्षात घेता नागरिकांनी कामाशिवाय बाहेर पडू नये असा देखील मी या ठिकाणी आवाहन करतो. धन्यवाद.
हम लोग का ये सम्मान इस सिलसिले में किया कि हम लोग ने आज पानी के बढ़ने की वजह से तीन जन नदी के वो साइड अड़क गए थे, वो लोग को हम लोग ने बचाया। पानी का भाव ज्यादा था और वो पानी के भाव में हम लोग ने वो साइड जाके वो तीन जन को होड़ी में अपने नाव में बिठा के हम लोग ने ये साइड लाके उन लोग को सही सलामत छोड़ दिया।